हा शिवधनुष्य अखंड लीला आपल्या खांद्यावर ज्यांनी पेलला, तर रयतेचे लोककल्याणकारी, जनकल्याणकारी जाणते राजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी श्रेयस उज्ज्वला विलास मोरे त्यांना विनम्र भावनेने अभिवादन करतो. मित्र हो, या जगाच्या पाठीवर कित्येक राजा जन्माला आले. काही राजांचा अंत झाला पण त्यांना यश मिळालं नाही, तर काही राजांना यशही मिळालं, मात्र त्यावेळी नेमका त्यांचा अंत झाला होता. मुळात यश आणि अंत या दोन टप्प्यांच्या मधोमध उभा राहून शून्यातून रयतेचे लोककल्याणकारी राज्य उभे करत असताना स्वतःच्या हाडाचं काड, रक्ताचं पाणी आणि माणसाचा चिखल करत शून्यातून स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींच्या रूपानं एकमेव राजा या जगाच्या पाठीवर होऊन गेला, हे त्यावेळी आपल्याला लक्षात यायला लागतं. मित्र हो, एक राजा जन्माला आले आणि काळाच्या पडद्याआड गेले. ते शिवछत्रपती जगाच्या पाठीवर एकमेव असं उदाहरण आहे की जे काळाआड जाऊन सुद्धा माणसाच्या काळजाआड जाऊ शकले नाही. ही शिवविचारांची आणि शिवचरित्राची खरी खुरी किमया शिवजयंतीच्या निमित्तानं तुमच्या आणि माझ्या लक्षात येणं अत्यंत आवश्यक आहे. मित्र हो, जगप्रसिद्ध इतिहास तज्ञ सायबर सन असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जर आमच्या पश्चिमात्य राष्ट्रात जन्माला आला असता तर आमच्याकडची लोक शिवछत्रपतींचा अक्षयतेचा ठेवा आपल्या डोक्यावर घेऊन चालली असती. मित्र हो, इंग्लंडचे माजी पंतप्रधान विन्स्टन चर्चिल असं म्हणतात की भारतातील लोकांना आपल्या स्वातंत्र्यासाठी इतरांकडे मदतीची याचना करण्याची गरज नाही, कारण त्यांचा सर्वात मोठा आदर्श हा महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्यांच्या समक्ष उभा आहे. तर क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले असं म्हणतात, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असं म्हणतात की अखंड हिंदुस्थानातील अखंड हिंदुस्थानातील शेतकऱ्यांचे आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि म्हणून ते शिवछत्रपतींचा उल्लेख हा कुळवाडी भूषण असा करायला लागतात. तर प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात की छत्रपती शिवाजी हे नाव उच्चारल्याबरोबर तेहतीस कोटी देवतांची पलटण त्या ठिकाणी बाद व्हायला लागते. मला वाटतं सर्व महापुरुषांनी केलेला हा शिवविचारांचा जागर, शिवछत्रपतींच्या संदर्भात मांडलेली ही मते खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं जगाच्या पातळीवर शिवछत्रपतींची प्रतिमा दर्शवणारी मते आहेत आणि ही मतं आपण लक्षात घेणं नितांत आवश्यक आहे. मित्र हो, एकीकडे अमेरिकेसारख्या एवढा प्रचंड सामर्थ्यशाली देश आणि दुसरीकडे व्हिएतनाम सारख्या एवढं दुबळं राष्ट्र, व्हिएतनाम सारखं दुबळं राष्ट्र अमेरिकेसारख्या समर्थ राष्ट्राला तब्बल सहा वर्ष झुंजवत ठेवतं आणि अमेरिकेवर विजय संपादन करतं. त्या व्हिएतनामच्या पंतप्रधानांना, राष्ट्राध्यक्षांना प्रश्न विचारला जातो की तुम्ही कुठल्या बळावर अमेरिकेसारख्या समर्थ राष्ट्राला हरवलंय? तेव्हा त्या व्हिएतनामचे पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष सुद्धा म्हणायला लागतात की जेव्हा अमेरिकेचं आणि आमचं युद्ध पेटलं होतं तेव्हा आम्हाला देखील असं वाटायचं की आम्ही अमेरिकेसमोर पराभूत होऊ, परंतु जेव्हा हे युद्ध पेटलं तेव्हा माझ्या वाचनात एका राजाचं चरित्र आलं, त्या चरित्राचा आदर्श आम्ही घेतला आणि त्या आदर्शातून आम्ही अमेरिकेसारख्या समर्थ राष्ट्राला हरवू शकलो. पत्रकारांनी त्यांना पुढचा प्रश्न विचारला, त्या राजाचं नाव काय? तेव्हा त्या व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान सुद्धा म्हणाले होते, त्या राजाचं नाव दुसरं तिसरं कोणीही नसून महाराष्ट्रातले जाणते राजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्याच व्हिएतनामचे परराष्ट्र मंत्री आमच्या भारताच्या परराष्ट्र परराष्ट्र मंत्री जेव्हा भारतात येतात, आमच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या आणि पंतप्रधानांच्या माध्यमातून त्यांना भारतातली स्थळे दाखवली जातात. सगळी स्थळे बघून झाल्यानंतर त्या व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष त्या व्हिएतनामचे परराष्ट्र मंत्री म्हणतात की अजून एक महत्वाचं स्थळ बघायचं राहिलंय. तेव्हा आमच्या लोक देशातल्या लोकांना आणि अधिकाऱ्यांना प्रश्न पडायला लागतो की असं कोण कुठलं महत्वाचं स्थळ असावं की जे बघायचं राहिलंय. तेव्हा त्या व्हिएतनामचे परराष्ट्र मंत्री म्हणायला लागतात की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही अमेरिकेसारख्या समर्थ राष्ट्राला हरू शकलो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी त्या रायगडावर आहे. तो रायगड आम्हाला बघायचा आहे. मित्र हो, त्यांना रायगडावर नेलं जातं. रायगडाच्या चरणाची, रायगडाच्या पहिल्या पायरीची धूळ ते आपल्या मुठीत घेऊन खिशात घालायचं काम ते करतात. कारण हीच धूळ मी माझ्या देशात नेऊन टाकेन आणि आमच्या उंबऱ्या उंबऱ्यातून आम्ही शिवाजी जन्माला घालण्याचं काम आम्ही करू. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची ही जगाच्या पाठीवर असलेली प्रतिमा आहे आणि ही प्रतिमा आपण लक्षात घेणं नितांत आवश्यक आहे. हो, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा राजा शिव छत्रपती जगला पाहिजे, हा एक आणि एक विचार घेऊन तानाजी, येसाजी, सूर्याजी, बाजी आणि यांसारखे अनेक कर्तबगार मावळे मावळ्यांनी आपल्या हाडाचं काढ, रक्ताचं पाणी आणि मांसाचा चिखल करत या स्वराज्याच्या मातीत धारा तीर्थ पडले ते उगाचच नाही. म्हणूनच तर इतिहास आजही पुटपुटतोय की किसी के पेट से सांप पैदा होता है तो किसी के पेट से पाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है तो किसी के पेट से पाप पैदा होता है, मगर जिजाऊ ऐसी माँ थी मेरे यारो, मगर जिजाऊ ऐसी माँ थी मेरे यारो, जिसके पेट से बापू के बाप शिवराज पैदा हुए थे, जिसके पेट से बापू के बाप शिवराज पैदा हुए थे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.